ही आम्ही न देता सजेशन फॉर ऍक्शन म्हणजे काय? हे द्विअर्थी झालं. दादा कोंडकेचं उत्तर आहे का हे? हे द्विअर्थी उत्तर देऊ नका.
ठीक आहे, चला पुढे.
निश्चितपणे नैसर्गिक राहील याची काळजी घ्या.
ठीक आहे मंत्री.
माझे स्पेसिफिक प्रश्न आहे संजय भाऊ, आणि ज्यांचं नाव एस पासून सुरू होतं त्यांनी नो म्हणायचं नसतं, एस म्हणायचं असतं. अध्यक्ष महाराज, संविधानामध्ये निवडणुकीला उभं राहणाऱ्या उमेदवाराला शिक्षण अनिवार्य केलं नाही, कारण त्यांनी काही एखादी चूक केली तर ते आपल्याला मान्य होईल. पण अधिकारी, इंजिनियर्स याची निवड करताना अध्यक्ष महाराज, आपण एखादा इंजिनियर निवडताना तो नॉन मॅट्रिक असेल तरी त्याला इंजिनियर म्हणून जबाबदारी देत नाही. जबाबदारी देताना माझा स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे की त्या इंजिनियरनी एखादं काम करताना ते अचूक करावं, योग्य करावं, जनहिताचं करावं, जनतेला त्रास न होणार करावी ही अपेक्षा आहे. अध्यक्ष महाराज, माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे. आपण एखादी पूर संरक्षक भिंत बांधतो तेव्हा जनतेला पुराचा सामना करावा लागू नये यासाठी बांधतो, पण इथं अध्यक्ष महाराज 100 मीटरची भिंत बांधताना हा अहवाल तुमच्याच विभागाने तुम्हाला उत्तरासाठी दिलेला अहवाल आहे. माझे स्पेसिफिक प्रश्न आहे संजय भाऊ, आणि ज्यांचं नाव एस पासून सुरू होतं त्यांनी नो म्हणायचं नसतं, एस म्हणायचं असतं. आणि म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न की जो इंजिनियर बहुरिय आहे त्यांनी चूक केली त्याला तुम्ही निलंबित करणार आहात का? नंबर 2, याची मौका चौकशी करून त्याची सत्यस्थिती काय, त्या नाल्याची रुंदी किती आहे, त्या नाल्याच्या संदर्भामध्ये वस्तुस्थिती काय, याची मोजणी भूमी अभिलेख करून करणार आहात का? आणि नंबर 3, त्या नाल्याचा नैसर्गिक जो प्रवाह आहे तो थांबणार नाही किंवा रुकावट होणार नाही यासाठी तो नाला योग्य पद्धतीने बांधणार आहात का? आणि हे बांधण्यासाठी महानगरपालिकेची NOC घेणार आहात का?
लोकवस्ती आहे, दरवेळेस पावसामुळे या लोकवस्तीमध्ये पाणी जात होतं आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी मागणी केल्यामुळे या पूर संरक्षण भिंतीचं काम जिल्हा नियोजन समितीमधून घेण्यात आलं होतं. अनेक वेळा त्या वस्तीला फटका बसलेला आहे आणि म्हणून सुधीर भाऊंनी जसं सांगितलं की हा नाला पूर्ण शहरातल्या मुख्य भागातून जातो, याचं सर्वेक्षण हे रुंद किती आहे, जसं भूमी अभिलेख विभागाकडून याची सर्व चौकशी जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत करून उर्वरित बांधकाम सुद्धा या नाल्याचं करण्याच्या संदर्भात जिल्हा नियोजन समितीकडे आम्ही प्रस्ताव पाठवू. अध्यक्ष महोदय,
तो नाला जितका रुंद होता तेवढाच राहील याची काळजी खबरदारी शासन घेणार आहे का? एवढंच आहे.
अध्यक्ष महोदय, सजेशन फॉर ॲक्शन. नाही नाही, तुम्ही आता अध्यक्ष महोदय, नैसर्गिक नाला आहे,
तुम्हाला देतो, तुम्हाला एक मिनिट, त्यांचा होऊ दे. मंत्री महोदय, एक मिनिट.
अध्यक्ष महाराज, मला आज खरं तर या सभागृहामध्ये हा एक मंत्री महोदय आमचे मित्रही आहे. नैसर्गिक जो नाल्याची रुंदी आहे ती कायम असावी. ही सजेशन फॉर ॲक्शन काय? हे action, only action, no reaction असं असलं पाहिजे. मंत्री महोदयांकडून अपेक्षित आहे की नैसर्गिक नाल्याची जेवढी रुंदी आहे तेवढी राहील, ही शासनाने हमी दिली पाहिजे. ही हमी न देता सजेशन फॉर ॲक्शन म्हणजे काय? हे द्विअर्थी झालं. दादा कोंडकेचं उत्तर आहे का हे? हे द्विअर्थी उत्तर देऊ नका.
ठीक आहे, चला पुढे.
निश्चितपणे नैसर्गिक राहील याची काळजी घ्या.
ठीक आहे, मंत्री महोदय, जे आता सुधीर भाऊंनी आपल्याला माहिती दिली आहे त्यावरती आपण व्यवस्थित विचार करून उपाययोजना करावी.
ठीक आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचा रोख आणि उत्तर यामध्ये तफावत आहे. मुळात प्रश्न का निर्माण झाला ते प्रश्न वाचल्यानंतर कळेल. हा नाल्याला जी संरक्षण भिंत बांधली ती लोकवस्ती आहे त्या बाजूला बांधायला पाहिजेत की अपोजिट साईडला बांधायला पाहिजेत? जरा फोटो मागवा, माहिती घ्या आणि मग उत्तर द्या. अधिकाऱ्यांना जी संरक्षण भिंत बांधली त्या बाजूला श्रीमंतांची 2 घरं आहेत फक्त. जरा माहिती घ्या. हा विरोध त्यांनी जो प्रश्नाचा रोख होता की लोकवस्ती वाचवण्यासाठी जर असती तर कोणाचा विरोधच नसता, पण मुळात कुणाच्या तरी इच्छेसाठी, संरक्षणासाठी, बंगल्याच्या त्याची जागा वाचवण्यासाठी, त्याला लेआउट टाकून उद्या प्रचंड फायदा पोहोचवण्यासाठी या संरक्षण भिंतीची निर्मिती केली. त्याला प्रचंड विरोध होता आणि म्हणून हे बांधणार, तुम्ही उत्तर देताय, हे बांधणारे, डिझाईन करणारे, ती जागा सिलेक्शन करणारे, संरक्षण किती बांधली? 98. नाला खूप मोठा आहे, शहर मोठा आहे आणि बांधली एवढीशी त्या जागेपुरतीच, जेवढी एका गटाची जागा आहे तेवढीच वाल भटकावून बांधली.